आज नवीन वर्ष आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस, त्यानिमित्तानं राज ठाकरे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेलेत. सपत्नीक बाप्पाच्या दर्शनाला राज ठाकरे पोहोचलेले आहेत. मुलाची अर्थात अमितच्या लग्नाची पत्रिका बाप्पाच्या चरणी राज ठाकरे यांनी सपत्नीक ठेवली आहे. सुधीर मुनगंटीवार सुद्धा दादरच्या सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. नवीन वर्षाची सुरुवात मंगलमय व्हावी, त्याचबरोबर राज ठाकरे यांनी आपला मुलगा अमित याच्या लग्नाची पत्रिका आजच्या नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी बाप्पाच्या चरणी ठेवलेली आहे. आणि त्याचबरोबर मंत्री सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा प्रभादेवीमध्ये सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी पोहोचलेले. डावीकडच्या दृश्यामध्ये राज ठाकरे सपत्नीक, तर दुसरीकडे सुधीर मुनगंटीवार नववर्षानिमित्तानं गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये गेले आणि त्यावेळची ही दृश्य. अनेक जणांचा असा संकल्प असतो की नवीन वर्षाच्या सुरुवातीला मंदिरामध्ये जायचं, दर्शन घ्यायचं आणि राज ठाकरे हे सुद्धा सपत्नीक आणि त्याचबरोबर मुलगा अमित याचा विवाह सोहळा आता येत्या सत्तावीस जानेवारीला आहे आणि त्यानिमित्तानं त्या लग्न सोहळ्याची पत्रिका ठेवण्यासाठी सुद्धा राज ठाकरे आले. तर दुसऱ्या दृश्यामध्ये नवीन वर्षानिमित्तानं सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आले होते.